काल संतोष देशमुखांच्या खून खटल्याची सुनावणी झाली आणि कालच्या सुनावणीत वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयानं फेटाळला. त्याबद्दलच्या बातम्या तुम्ही बघितल्याच असतील. अनेक बातम्यांमधून हा वाल्मिक कराडला मोठा धक्का आहे असं सांगितलं जात आहे. पण हा अर्ज फेटाळला गेल्यामुळं वाल्मिकला काही धक्का वगैरे बसलाय असं मला अजिबात वाटत नाही. कारण आपण दोषमुक्तीचा अर्ज केला तर आपली सुटका होणार नाही हे वाल्मिकला सुद्धा माहिती होतं. त्याच्या विरोधातले पुरावे बघता त्यानं निर्दोष मुक्ततेचा अर्ज केल्यावर त्याची सुटका होईल असं मानण्याइतका तो भोळा क्रिमिनल अजिबात नाही आहे. त्यामुळं त्याचा अर्ज फेटाळला जाईल हे स्पष्ट होतं. ते मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यावेळी मी जे भाकीत केलं होतं तसाच काहीसा घटनाक्रम कालच्या सुनावणीत घडला. त्यावेळी मी काय भाकीत केलं होतं हे मी तुम्हाला दाखवणार आहेच, पण वाल्मिकनं हा अर्ज का केला होता, त्यामागं त्याचं लॉजिक काय होतं, काल कोर्टात नेमकं काय काय घडलं, वाल्मिकची संपत्ती जप्त होण्याच्या अर्जाचं नेमकं काय झालं, वाल्मिकनं कोर्टात जामिनासाठी अर्ज केलाय, कोर्ट त्याला जामीन देईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न्यायालय वाल्मिकला जामीन देईल असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला आठवत असेल की वाल्मिकनं कोर्टात जो दोषमुक्तीचा अर्ज सादर केला होता त्याचा युक्तिवाद मागच्या सुनावणीत पूर्ण झाला होता आणि न्यायालयानं त्याबद्दल निकाल राखून ठेवला होता. काल न्यायालयानं तो निकाल दिला आणि या निकालात वाल्मिकचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला गेला. पण हा अर्ज फेटाळला जाणार हे अपेक्षितच होतं. मी अगदी पहिल्या दिवसापासून या प्रकरणाकडे अगदी बारकाईनं लक्ष ठेवून आहे, त्यामुळं हा अर्ज फेटाळला जाईल याचं भाकीत मी आधीच केलं होतं. त्या आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला त्याची लिंक कमेंटमध्ये सुद्धा देतो आणि त्याचा काही भागसुद्धा तुम्हाला दाखवतो. मग हा अर्ज फेटाळला जाईल हे मला समजू शकतं, तर वाल्मिकच्या वकिलांना ते समजलं नसेल का? तर निश्चितच समजलं असेल. मग त्यांनी हा अर्ज का केला? तर तो अर्ज करण्यामागचं त्यांचं कारण म्हणजे वेळ काढूपणा करणं. मी असं का म्हणतोय तर बघा, वाल्मिकनं दोषमुक्तीसाठी अर्ज केला, त्याबद्दल त्याच्या वकिलांनी बाजूसुद्धा मांडली. मग कोर्टानं याबद्दल सरकारी पक्षाला आपली भूमिका मांडायला सांगितली. मग पुढच्या सुनावणीत सरकारी पक्षाने आपली भूमिका मांडली. त्यानंतर कोर्टानं देशमुख कुटुंबाला त्यांची भूमिका विचारली. मग त्याच्या पुढच्या सुनावणीत देशमुख कुटुंबानं त्यांची भूमिका मांडली आणि मग कोर्टानं या अर्जावर निकाल दिला. आता हा अर्ज निकाली काढायला कोर्टाला एकूण 4 सुनावण्या घ्याव्या लागल्या. म्हणजे आरोपपत्र दाखल झाल्यानंतर चार्ज फ्रेम होण्याची म्हणजे आरोप निश्चितीची जी प्रक्रिया होते ती प्रक्रिया व्हायला 2 महिने उशीर झाला.
म्हणजे आरोपपत्र दाखल होऊन 2 महिने उलटून गेल्यावर सुद्धा अजूनपर्यंत आरोप निश्चितीची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया पार पडलेली नाहीये. आणि आरोप निश्चित व्हायला जर उशीर झाला तर आपसुकच ट्रायल व्हायला उशीर होणार हे स्पष्ट आहे. त्यामुळं शक्य तितका वेळकाढूपणा करायचा असा वाल्मिकचा प्लॅन आहे असंच दिसतंय. याबद्दल मी मागच्या एका व्हिडिओमध्ये काय बोललो होतो ते एकदा बघा. तपास यंत्रणांकडे तसा कोणताही प्राथमिक पुरावा नाहीये असंही त्याचं म्हणणं आहे. त्यामुळं मला आता मुक्त करण्यात यावं असं त्यांनी या अर्जात म्हणलंय. यावर कोर्टानं CIDला त्यांचं म्हणणं मांडायला सांगितलंय. हे म्हणणं पुढच्या तारखेला म्हणजे 24 तारखेला कोर्टात मांडलं जाईल. मग त्यावर सुनावणी होईल. या सुनावणीत वाल्मिकचे वकील युक्तिवाद करतील आणि त्यानंतर CID तर्फे युक्तिवाद केला जाईल आणि मग या अर्जावर कोर्ट निर्णय देईल. म्हणजे हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की वाल्मिक निर्दोष मुक्ततेसाठी प्रयत्न करतोय, पण तसं नाहीये. त्याची निर्दोष मुक्तता होणार नाही हे त्याला सुद्धा माहिती आहे. मग वाल्मिक हे नेमकी मागणी कशासाठी करतोय? तर वाल्मिक यातून वेळ काढूपणा करतोय. खटला जास्तीत जास्त दिवस कसा चालेल यासाठी प्रयत्न करतोय. कारण जर वाल्मिकनं हा अर्ज केला नसता तर सरकारी पक्षाकडून आरोपांचा ड्राफ्ट चार्ट कोर्टात सादर केला गेला असता आणि त्यानंतर चार्ज फ्रेम करावेत की करू नयेत यासाठी चार्ज फ्रेम करण्याची प्रक्रिया पार पडली असती. त्याबद्दल कोर्टात युक्तिवाद झाला असता. पण वाल्मिकनं आता हा अर्ज केल्यामुळं आधी या अर्जावर सुनावणी होईल आणि मग चार्ज फ्रेम करण्याची प्रक्रिया पार पडेल आणि त्यानंतर मग खटला सुरू होईल. यामुळं दिरंगाई होईल आणि खटला चालायला वेळ लागेल. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर वाल्मिकनं हा अर्ज कशासाठी केला होता हे तुमच्या नीटपणे लक्षात आलं असेल. आता हा अर्ज वेळकाढूपणासाठी करण्यात आला होता याचा पुरावा देणारी दुसरी गोष्ट म्हणजे इतर 7ही आरोपींनी काल दोषमुक्तीसाठी केलेला अर्ज. म्हणजे sudarshan ghule, प्रतीक घुले आणि त्यांच्या टोळीचे इतर जे आरोपी आहेत, जे या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये आहेत, त्या सगळ्यांच्या वतीनं काल कोर्टात दोषमुक्तीचा अर्ज केला गेला. आता लक्षात घ्या, जे आरोपी संतोष देशमुखांना मारहाण करताना, त्यांच्या तोंडात लघवी करताना दिसत आहेत, त्याचे व्हिडिओ पुरावे उपलब्ध आहेत, त्याचे फॉरेन्सिक पुरावे उपलब्ध आहेत. मग एवढं सगळं असताना न्यायालय या आरोपींना दोषमुक्त करेल का? तर तशी कोणतीही शक्यता अजिबात दिसत नाहीये. तरीही पुढच्या काही सुनावण्यांमध्ये या अर्जावर सुनावणी घ्यावी लागणार आहे. दोन्ही बाजूचं म्हणणं कोर्टाला ऐकून घ्यावं लागणार आहे आणि ज्यावेळी हे अर्ज निकालात निघतील मग त्यावेळी चार्ज फ्रेम करण्याची प्रक्रिया केली जाईल. आणि आणखी एक विशेष बाब म्हणजे वाल्मिकनं ज्यावेळी अर्ज केला त्यावेळी या आरोपींना अर्ज केलेला नव्हता, तर वाल्मिकचा अर्ज निकालात निघाल्यानंतर या सर्व आरोपींना अर्ज केला. म्हणजे आरोपींकडून अगदी प्लॅनिंग करून हे दोषमुक्तीचे अर्ज सादर केले जात आहेत असं दिसतंय. आता या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या सगळ्या आरोपींच्या अर्जावर एकत्रितपणे सुनावणी घेऊन एकदाच काय तो या अर्जावर निकाल द्यावा अशी मागणी सरकारी वकील ujwal निकमांनी केली आहे.
त्यामुळं आता न्यायालय या अर्जाबाबत काय निकाल देतं हे बघावं लागेल. तिकडं वाल्मिकचा अर्ज फेटाळला गेल्यानंतर वाल्मिकचे वकील आता हायकोर्टात अपील करणार आहेत. त्यामुळं हायकोर्टात जाऊन पुन्हा टाइमपास करण्याचा वाल्मिकचा प्रयत्न आहे असंच दिसतंय. आता हे झालं दोषमुक्तीच्या अर्जाचं. न्यायालयानं दुसरा निकाल राखीव ठेवला होता तो वाल्मिकच्या संपत्तीवर जप्ती आणण्याच्या अर्जाचा. त्यावर कोर्टानं या सुनावणीसुद्धा निकाल दिलेला नाहीये. तो निकाल 4 ऑगस्टच्या सुनावणीत दिला जाईल असं दिसतंय. पण मकोकाच्या कायद्यानुसार वाल्मिकची संपत्ती ही जप्त केली जाईल अशी शक्यता जास्त आहे, कारण तशी स्पष्ट तरतूद मकोकाच्या कायद्यामध्ये करण्यात आली आहे. यासोबतच काल कोर्टात आणखी एक महत्त्वाची घटना घडली. ती घटना म्हणजे वाल्मिकनं काल जामिनासाठी अर्ज केला. आता या जामीन अर्जावर सुद्धा सुनावणी होईल. त्यावर सरकारी पक्षाचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. दोन्ही बाजूचे वकील हे त्यावर युक्तिवाद करतील आणि त्यानंतर कोर्ट त्यावर निकाल देईल. पण वाल्मिक हा प्रभावशाली व्यक्ती असल्यामुळं तो त्याच्या पैशाच्या, त्याच्या दहशतीच्या आणि त्याच्या राजकीय ताकदीच्या जोरावर साक्षीदारांवर दबाव आणू शकतो. त्यामुळं त्याला जामीन दिला जाईल अशी शक्यता कमीच आहे. आता या खटल्यात असलेले पुरावे आणि संतोष देशमुख यांची झालेली हत्या या दोन्ही गोष्टी बघता वाल्मिकला जामीन मिळेल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.